कस्टमरचे मापे आहेत. याच्यामध्ये कटोरी, क्रॉसपट्टी आणि शोल्डरचा साईडचा भाग हे मी अशा पद्धतीने कस्टमरच्याच ब्लाऊजच्या कापडामध्ये बांधून त्याच्यावरती नाव टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला कस्टमरचं पुढचं ब्लाऊज जर शिवायचं असेल तर दुसरं माप काढायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही सर्व मापे जमा करून ठेवू शकता, जेणेकरून पुढच्या वेळेला जर आपल्याला ब्लाऊज शिवायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दुसरं माप काढायची गरज नाही पडत. हा जो आपला कॅनव्हास पेपर आहे तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. हे आपण बाही डिझाईन केली होती, त्याच्यामध्ये आपण हा कॅनव्हास पेपर वापरलेला आहे, जेणेकरून आपल्या बाहीला एकदम छान अशी फिनिशिंग येते डिझाईनला, कुठलीही डिझाईन असो, गळ्याची असो की बाहीची असो, अशा पद्धतीने. तर आपला हा फॉल आहे, राजश्री कंपनीचा फॉल आहे. आपण हा फॉल वापरतो. साधारण पंधरा रुपयाला हा फॉल येतो आणि दोन मीटरचा फॉल असतो. खूप छान आपला हा फॉल असतो. अशा पद्धतीने दोन मीटरचा आपला फॉल असतो. हा फॉल वापरल्यामुळे साडीला खूप छान फिनिशिंग येते. ना आधी आपल्याला फॉल धुवायचा आहे. फॉल धुवून घेऊनच आपण साडीला फॉल लावायचा, जेणेकरून काय होईल, जर आपण साडी धुतली तर तो फॉल अकसत नाही किंवा आखडत नाही आणि फिनिशिंगमध्ये काही फरक पडत नाही साडीच्या. त्यामुळे आपण हा राजश्री कंपनीचा फॉल लावायचा. हा कॉट मिक्स आहे, कॉटन नाही आहे, म्हणजे मिक्स आणि कॉटन दोन्ही आहे. हा फॉल आखडत नाही. त्याचबरोबर आता आपण मशीन संबंधित थोडीशी माहिती घेऊया. आता आपण माझ्या मशीनकडे जाऊया. ही आहे माझी पिको फॉलची मशीन, लक्ष्मी कंपनीची मशीन आहे. हिला साधारणतः सात आठ वर्ष झालेले आहेत. अजून खूप व्यवस्थितपणे चालते.
जेणेकरून हे आपल्या मशीनच्या काळजी घेण्यावर असतं, आपली मशीन कशी चालेल ती. रेग्युलर तेल टाकत राहायचं. या ठिकाणी तेल टाकण्यासाठी आपल्याला काही भाग दिलेले आहेत, त्यामध्ये आपण रेग्युलर तेल टाकत राहायचं. एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला तेल टाकायचं. ह्या ठिकाणी इथे पण आपल्याला तेल टाकायचं असतं. लक्ष्मी कंपनीची ही पिकोफॉलची माझी मशीन आहे आणि माझी दुसरी पण हे पाहू शकता इथं आपला चॉकचा बॉक्स अशा पद्धतीने पंधरा ते वीस रुपयाला आपला हा चॉकचा बॉक्स मिळून जातो. हा चॉक तुम्हाला वापरायचा आहे, खूप छान हा चॉक आहे. त्यानंतर हे आपले आहेत शो बटनचं पाकिट. हे आपल्याला ब्लाऊजला पाठीमागच्या गळ्याला लावायला किंवा आपल्या ब्लाऊजच्या बाहीला डिझाईन असेल तर तिथे लावायला कामी येतात. हे होलसेलमध्ये आपल्याला मिळून जातात किंवा मग एक पाकिट दहा ते पंधरा रुपयाला मिळतं आपल्याला. त्याच्यामध्ये आपले बटन्स असतात. हे तुम्ही होलसेलमधून एकदाच आणू शकता किंवा आपल्या टेलरिंग मटेरियलच्या दुकानावरून एक एक छोटं पाकिट पण आणू शकता किंवा तुम्ही घरी पण तयार करू शकता. हे बटन्स घरी कसे तयार करायचे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी याच्यावर व्हिडिओ नक्की बनवेन. त्यानंतर हे आहेत आपले हुक, आनंद कंपनीचे हुक आहेत. हे आपले गोल्डन कलरचे हुक आहेत. हे हुक खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत, जेणेकरून काही कस्टमर आपले रेग्युलरली ब्लाऊज वापरतात तर ते पाण्यामध्ये भिजून हे हुक लगेच खराब होत नाहीत किंवा कुजत नाहीत. त्याच्यासाठी मी हे आनंद कंपनीचे हुक वापरते. तुम्ही पण हे वापरू शकता किंवा तुमच्याकडे जे मिळेल ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर ह्या बॉलपिना, ह्या ज्या बॉलपिना आहेत त्या आपण आपल्या ब्लाऊजला अस्तर जोडताना जर आपला अस्तरचा कपडा किंवा मग ब्लाऊजचा कपडा जर खूप सुळसुळीत असेल ना तर त्याला जोडायला ह्या बॉलपिना कामी येतात. अशा पद्धतीने तुम्ही जर टेलरिंगचं काम करत असाल तर ह्या बॉलपिना पण तुमच्याकडे असायलाच पाहिजे. त्यानंतर आता आपण माझ्या दुसऱ्या मशीनकडे जाऊया. ही आहे लक्ष्मी कंपनीची शिलाईची मशीन, याला मी आत्ताच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला हे साफ करून घ्यायचंय. पाहू शकता, ही पण माझी लक्ष्मी कंपनीचीच मशीन आहे. ह्याला मी मोटर लावून घेतलेली आहे. मोटर लावल्यावर जेणेकरून आपलं काम अगदी फास्ट होतं. याला पण तेल टाकण्यासाठी एक इथं ऑइल म्हणून दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ऑइल टाकायचं, या ठिकाणी टाकायचं, या ठिकाणी टाकायचं, खाली टाकायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी पण आपल्याला ऑइल टाकायचं आहे. ही माझी मशीन आहे. आता ह्या आपल्या गुंड्या आहेत, पाहू शकता. ही आपली सुई आहे शिलाई मशीनची. ह्या आपल्या गुंड्या आहेत, कलर कलरच्या गुंड्या आहेत आपल्या ह्या. अशा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही गुंड्या ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला खूप सारे पाकिट सांभाळायची गरज पडणार नाही. आपल्याला जेव्हा पण लागेल त्या टायमाला आपण हे गुंड्या अशा टाकायच्या आणि पाहिजे त्या कलरच्या गुंड्या अशा पद्धतीने वेगळ्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने गुंड्यांसाठी तुम्ही एक डब्बा किंवा छोटीशी भरणी करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या आता ह्या पिकोफॉलच्या साड्या आहेत, पाहू शकता. आपल्या कस्टमरच्या ह्या खूप साऱ्या पिकोफॉलच्या साड्या आहेत, ब्लाउजेस आहेत. कोणत्याचे ब्लाऊज काढलेले आहेत, कोणत्याचे ब्लाऊज काढायचे राहिलेले आहेत. तर आपल्याला कस्टमरकडून साडी घेत असताना चेक करून घ्यायचं आहे की ब्लाऊज पीस आपल्या साडीमध्ये कसा आहे, आपण त्याच्यापासून कशा पद्धतीचे ब्लाऊज शिवू शकतो किंवा कशी डिझाईन करू शकतो किंवा आपला ब्लाऊज छोटा आहे की मोठा आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला कस्टमरच्या समोरच चेक करून घ्यायच्या आहेत. कारण कसं होऊ शकतं, जर आपला छोटा पीस निघाला जर साडीमध्ये तर कस्टमर म्हणतो की माझी साडी तर खूप भारीची आहे आणि पीस कसा काय छोटा निघाला. त्यासाठी कस्टमरच्या समोरच आपल्याला हे सर्व चेक करून घ्यायचं आहे. पाहू शकता, ही आपली राखाडी कलरची साडी आहे आणि ह्याच्यामध्ये हे गुलाबी कलरचं ब्लाऊज पीस आहे. सुंदर अशी ही पैठणी साडी आहे. हा पीस मोठा आहे, पण काय काय साड्यांमध्ये काठपदरच्या पण साड्यांमध्ये खूप कमी पीस निघतो, त्यामुळे कस्टमरच्या समोरच हे आपल्याला साडी आणि ब्लाऊज पीस चेक करून घ्यायचं, जेणेकरून आपले कस्टमर नाराज होणार नाही.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आपला आहे मापाचा ब्लाऊज. आपल्या कस्टमरचा मापाचा ब्लाऊज आहे. कस्टमरकडून ब्लाऊज घेण्यापूर्वी त्यांना असं विचारायचं की हा मापाचा ब्लाऊज तुम्हाला एकदम व्यवस्थित बसतो का, फिटिंगला काही कमी जास्त तर होत नाही, किंवा उंची रुंदी सगळं व्यवस्थित आहे का हे विचारून घ्यायचं. नसेल तर घालून दाखवा म्हणायचं समोर, आणि नंतरच आपल्याला हा मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे. काही वेळेस काय होतं, कस्टमर मापाचा ब्लाऊजच हा बिघडलेला देतात आपल्याला शिवायला आणि नंतर आपल्याला तो मग शिवताना प्रॉब्लेम होतो. आणि ज्या पद्धतीने कस्टमरचा मापाचा ब्लाऊज दिलाय त्याच पद्धतीने आपला शिवलेला ब्लाऊज तयार होतो. त्यासाठी कस्टमरचा ब्लाऊज घेत असताना आपण नेहमी विचारून आणि चेक करूनच घ्यायचा आहे. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, याचा गोलगळा आहे, हा पण मी शिवलेला आहे. प्रत्येक वेळेस जरी रेग्युलर कस्टमर असतील तरी पण त्यांना विचारायचंय की बाबा तुम्हाला हा मापाचा दिलेला जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित बसतो की नाही, जेणेकरून आपल्याला पुढच्या वेळेला ब्लाऊज शिवत असताना कटिंग आणि स्टिचिंग करण्यामध्ये थोडंफार बदल करता येतो. तर ही झाली आपली ब्लाऊज संबंधित माहिती. आता आपण पाहणार आहोत पिसासंबंधी माहिती. आता हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज एकदम म्हणजे असा सुळसुळीत, सुळसुळीत म्हणण्यापेक्षा म्हणजे असा पतला आहे आणि ह्याचे असे धागे निघतात. तर कस्टमरला आधी विचारायचं की बाबा हा ब्लाऊज अशा पद्धतीचा आहे, ते शिवायचा किंवा नाही. कस्टमरला सांगूनच सगळ्या गोष्टी आपण करायच्या आहेत. बंद कसं करायचं? बंद.